हे बघा, अशा आपल्याला चकल्या बनवायच्या आहेत. तर चला आपण अशा चकल्या बनवूया. साहित्य आणि कृती बघूया. हे बघा, अशा चकल्या बनवून घेऊया. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? उत्तम ना? तर चला आज आपण एक रेसिपी बनवूया. आपली रेसिपी आहे चकल्या. तर चला साहित्य बघूया. हे बघा, एवढे तांदूळ घेतले ना, थोडेसे एवढे एवढे काढून ठेवले. हे एवढे तांदूळ म्हणजे अजून थोडेसे एवढे आहेत, म्हणजे दोन ही दोन भांडी घेतलेली आहेत आपण तांदळाची. थोडेसे याच्यात बसले नाही म्हणून ते थोडे बाजूला ठेवले. हे बघा, एवढं आपण चणे म्हणजे चणा डाळ घेतलेली, ही मूग डाळ घेतलेली, हे पोहे घेतलेले आहेत, ही अर्धा किलो डाळ आपण तांदूळ घेतलेले आहेत आणि पाव किलो आपली चण्याची डाळ घेतलेली आहे. ते अर्धा पाव ओला थोडी जास्त उडीद डाळ घेतलेली आहे. हे धणे घेतलेले आहेत. ही शंभर ग्रॅम मूग डाळ घेतलेली आहे. आणि हे बघा धणे घेतलेले आहेत, हे एवढे धणे घेतलेले आहेत, हे राजने घेतलेले आहेत आणि हे दालचिनी, हे मिरी आणि लवंग घेतलेली आहे. हे डाळ तांदूळ आपण थोडे अजून एक वाटी आहे त्याच्यात बसले नाही म्हणून ठेवलेत. म्हणजे हे फुल अर्धा किलो तांदूळ, पाव किलो चणा डाळ आहे. तर आपण हे स धुवून तांदूळ आणि वाळून घेऊया आणि चणा डाळ पण आपण पुसून घेऊया, सगळ्या डाळी पुसून घेऊया. तर चला बघू. हे बघा, एवढं आपण हे भाजणीचं पीठ घेतलं आपण दळून, ते डाळ आपण सगळं भाजून दळून आणली. भाजलेलं मी दाखवायची विसरली. तर हे बघा, एक भांडं घेतलंय, अजून एक भांडं घेऊया आपण. हे बघा, आणि अजून एक भांडं घेऊया. हे बघा, हे दोन भांडी आपण घेतलेली आहे. हे चाळून घेतलं आपण. हे बघा, आपण हे दोन कप पा हे घेतले ना पीठ, तर आपण हे दोन कप पाणी घेऊया, बरोबर दोन कप घेऊया. हे बघा, बरोबर दोन कप मी पाणी घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये हे बघा मसाला आपण रामबंधू पापड, रामबंधू चकलीचा मसाला आहे, हा टाकूया. पाणी येऊ देऊया. हे बघा, रामबंधू पापड मसाला, या रामबंधू चकलीचा मसाला आपण एवढा टाकूया. हे बघा, एवढे आपण तीळ टाकूया. हे बघा, आपलं पाणी उकळलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हिंग टाकूया. हिंग पण आपल्याला हे बघा, एवढं हिंग टाकलं मी आणि त्याच्यात आपण थोडे ओवा टाकूया. हा बघा, एक अर्धा चमचा मी ओवा घेतला, तो टाकूया आपण. हाताने क्रश करून घ्यायचा आणि टाकायचा. हे बघा, त्याच्यात आपण मोहन घालूया. हे बघा, एक दोन आणि अडीच चमचे आपण, हे बघा अडीच चमचे मी मोहन घातलेलं आहे. जास्त घातलं तर चकलीला तेल जास्त सोडते चकली. ही बघा खसखस, थोडी खसखस टाकूया, जास्त पडली माझ्या हातातून. हे बघा, एवढी खसखस टाकूया आपण. आपण चवीनुसार मीठ टाकूया. हे बघा, एवढा मीठ टाकते मी, मला चमच्याचा अंदाज कळत नाही म्हणून मी असं टाकते. आणि हे आपण घाटून त्याच्यात आपण हे टाकून घेऊया, पीठ लागत लागत टाकूया. नाही जिरलं सगळं. हे बघा, आपण हळद टाकत नाही का, तर हळद टाकली तर हे होतात चकल्या नरम पडतात. हे बघा, सगळं पीठ आपलं बसलं नाही, दोन भांडी पीठ बसलं नाही, तर आपण जेवढं बसेल तेवढं घेतलं. दोन भांड्याचं जास्त जरा पाणी टाकायला होतं, पण बरोबर दोन भांडं पाणी तर दीड दीड भांडं पीठ बसलं याच्यात. तर हे आपण पूर्ण घाटून घेऊया. हे बघा, आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया, बंद करून घेऊया गॅस, थोडे वाफ येऊ देऊया आणि दोन मिनटं आपण गॅस बंद करून घेऊया. हे बघा, आपण थंड करून घेऊया, पूर्ण असं मॅश करून घेऊया आणि मळून घेऊया. हे गरम गरमच मळायचं असतं. हे बघा, असे आपण मळून ठेवूया. थोडा थोडा असं आपण पक्क मळून घेऊया. हे बघा, ते मळून ठेवलं. आता हे भरपूर मळून घ्यायचं आपल्याला, जेवढं मळून घ्याल तेवढी चकली चांगली येते.
हे बघा, आपण मळून घेतला ना, आणि आपण आता गॅस चालू करू. भरपूर मळून घ्यायचं असं. हे बघा, आपण साच्यात एकदम मऊ मळून घेतलेलं आहे आणि हे साच्यात आपण असं घालून घेऊया. हे बघा, आणि हे आपण थोडंसं झाकण लावून घेऊ. हे बघा, आपण झाकण लावून घेतलं. आता चकली पाडून घेऊया. हे बघा, हे बघा, साच्यात आपण टाकून घेऊया आणि हे आपण लावून घेऊया, चकली पाडून घेऊया. हे बघा, अशा सगळ्या चकल्या पाडून घेऊया आपण. अशा सगळ्या चकल्या पाडून घ्यायच्या आपल्याला. हे बघा, जास्त मोठ्या नाही, जास्त छोट्या नाही, मीडियम. समजा तुटायला लागल्या, आपल्या उकडीत काही आपल्याला फळ दिसून आला तर थोडंसं कोरडं पीठ ठेवतो ना, ते मिक्स करायचं, चांगल्या होतात. ह्या अशा आपण चकल्या पाडून घेतलेल्या आहेत. हे बघा, आपण तेलात सोडून देऊया. मंद गॅसवरच आपल्याला तळायचं आहे. हे बघा, जास्त तीन किंवा चारच टाकायच्या. हे बघा, चौथी मंद गॅसवरच ठेवायच्या आणि त्या दुसऱ्या आहेत त्या पण आपण पाडून घेऊया अशा. आपला कड जोपर्यंत फेस जात नाही ना तोपर्यंत आपल्याला मंद गॅस काय ठेवायचा, तर मग आतमध्ये पण चकली होते, बाहेर पण होते, म्हणून मंद गॅस ठेवायचा.
ह्या अशा सगळ्या चकल्या आपण तळून घेऊया. हे बघा, भरपूर आपण एक साच्यात आठ नऊ चकल्या होतात, आठ सात आठ अशा चकल्या होतात. हे आपण मंद गॅसवर असं. ही बघा, ही बघा चकली आपली ना अशी एकावर एक कड मोडला तिचा, बाबा फेस आता चाललाय, तेव्हाच आपण तिला बाजूला करून घ्यायची. हे बघा, अशा चकल्या आपण तळून घेऊया सगळ्या. आणि ह्या अशा म्हणजे अजून फेस आहे, फेस पूर्ण गेल्याशिवाय चकली आपल्याला उलथायची नाही. ते बघा, फेस आपला गेलेला आहे, आपण त्यांना उलथ्या करूया, अशा उपड्या दुसऱ्या बाजूने करूया. आणि आपली चकली कशी झाली हे असं नख लावून बघायचं, अजून झालेली नाही आहे चकली. हे बघा, सगळ्या चकल्या आपली चकली झालेली आहे, अशी नख लावून बघितली तर झा-, झालेली आहे. बघा, असं आपण काढून घेऊन निथळून घेऊया तेल. अशाच सगळ्या चकल्या आपण करूया. हे बघा, चारच चकल्या टाकायच्या. हे बघा, आणि फेस मोडला तेव्हाच आपण तिला काढायची. हे बघा, त्यांचा फेस मोडला तर आपल्याला उलट्या करायच्या. हे बघा, हो देऊया. हे बघा, आता आपण कशी झाली बघायची. हे बघा, नख लावली, नख लागत नाही आहे आपलं. ही चकल्या झालेल्या आहेत. अशा सगळ्या चकल्या आपण करून घेऊया आणि असं तेल निथळून घेऊया. हे बघा, अशा सगळ्या चकल्या आपण करून हे बघा, आपल्या चकल्या तयार आहेत. कशा सुंदर चकल्या झालेल्या आहेत आपल्या. तर एक चकली मी तुम्हाला इथे हे करून दाखवते. ही बघा आपली चकली, ही बघा चकली कशी सुंदर चकली झाली. अशा सगळ्या चकल्या आपल्या झालेल्या आहेत, खुसखुशीत आणि तोंडात घालताच विरतात. कशी वाटली रेसिपी? लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया आपण.